सरपंचाच्या बायकोच्या मावशीच्या बहिणीचा काका, काकाची चुलती, चुलतीचा मेवना आणि मेवणीची मावशी वारली.
करण्या, आपल्याकडे ना एक बिराड येणार आहे.
हा. हा.
त्या बिराडाला राहण्यासाठी आपल्याला इथे ना दोन खोल्या बांधायच्यात.
हा.
आता ते पाया खांदायचं म्हणलं ना, ही लाकडं अडचण करतात.
हा.
काय कर माहिती का, ही लाकडं उचलून आहे ना त्या तिकडे पलीकडे नेऊन टाक.
चालतंय चालतंय.
हा, तसं काही लाकडे काय आपल्या उपयोगाची नाहीये, पण राहू दे, पडू दे.
हा. बरं चालतंय, टाकतो तिकडं.
हा, तू तेवढं काम कर, मी जरा ग्रामपंचायतीतून जाऊन येतो.
हा. हा. बरं चालतंय चालतंय.
हा, जाऊ का?
हा हा हा.
सावकाश कर, लागून नको घेऊ.
नाही नाही.
हा.
ए करण्या, अरे काय काय करतोय काय तू?
अहो golu dada, ही लाकडं तिकडे नेऊन टाकले. सरपंचाला दोन खोल्या बांधायचे, त्याचा पाया खांदायचे म्हणून ही लाकडं अडचण करतात.
हं.
सरपंच म्हणले तिकडे नेऊन टाक. आणि तशी पण सरपंचाच्या काय उपयोगाची नाही लाकडं.
होय, म्हणजे सरपंच म्हणले का हे लाकडं आपल्या काय कामाचे नाही?
सरपंच म्हणले. हा.
बरं बरं ठीक आहे, थांब. मी काय करू डोकं लावतो.
लावा मग.
हॅलो, हा तुम्हाला लाकडं पाहिजे होते ना? हा पिकअप द्या पाठवून. काय माणसं नाही तुमच्याकडे? अहो तुम्ही पिकअप तर पाठवून द्या. पैशाचं पैशाचं नंतर बघू, नंतर बोलू आपण. हा अं, पैशाचं काय व्यवहार झाल्यावर माझ्या अकाउंटला पाठवून द्या. हा चालेल, द्या तुम्ही पिकअप पाठवून द्या. हा हा मी भरून देतो. हा.
हो golu dada, लाकडं विकता काही?
अरे करण्या, तू शांत बस जरा, तू नको लोट घेऊ, मी आहे ना.
बर चालतंय.
हा.
ए गाडी आली golu dada.
येऊ द्या येऊ द्या वू!
येऊ द्या येऊ द्या
येऊ द्या येऊ द्या
येऊ द्या
येऊ द्या
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या सरळ येऊ द्या येऊ द्या
येऊ द्या येऊ द्या येऊ द्या
येऊ द्या थोडी येऊ द्या. अ, बस बस ना.
येऊ द्या. बरबाद चला. हायला करणे, लाकडं भरायचं काम घेतलंय पण लय जड आहे रे.
हा. जमलो golu dada.
हा ना राव. अयो.
ए golu dada, भांड्यात दुसऱ्या ते.
हा. अयो करणे.
हा.
ए अरे ए ए ए ए ए ए अरे काय झालं?
ए ए ए ए सोन्या पिल्लू, ए ए अरे काय झालं तुम्हाला लढाय?
ए हा.
हा, काय झालं लढाय?
बंड्या, दुसऱ्या सरपंचाच्या बायकोच्या मावशीच्या बहिणीचा काका, काकाची चुलती, चुलतीचा मेवना आणि मेवणीची मावशी वारली.
काय?
आयला लय वाईट झालं, लय जवळचं नातं वारलं या सरपंचाच्या, लय जवळचे पाहुणे वारले कडे.
अं, तिच्या मैतीला लाकडं पाहिजेत म्हणून सरपंचाने ना हे पिकअप पाठवून दिलंय. सरपंच म्हणले हे पिकअप मध्ये हे लाकडं भरा आणि तिकडे मैतीला पाठवून द्या.
आणि सरपंच कुठे गेले?
सरपंच पुढे मैतीला गेलेत.
आ- आता आम्ही दोघं हे असे आम्हाला एवढे लाकडं पिकअप मध्ये उचलून टाकायचे म्हणल्यावर आम्हाला संध्याकाळ होईल रे.
आयला राव. नाही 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 राव, खरंच राव गोळ्या तुला सांगतो माहिती का, एखाद्याच्या सुखात जाऊ नये पण दुःखात कामाला यावं माणसाने.
बरोबर
तुम्ही काळजी करू नका, तुम्ही थांबा, तुषार मी भरतो लाकडं. हा आम्ही आहेत आहेत आम्ही दोघं.
आम्ही दोघं आहे, टेन्शन नको घेऊ.
भरता का?
हा हा
ओ तुम्ही बसा, थांबा थांबा तिथं.
चल बर.
तुषार दर पलीकडून. ओ, थांब एक मिनिट सर. तुम्ही रडू नका आज बघ, हा? गोळ्या रडू नका तुषार, रडू नका.
हा नाही नाही
गेलाकडे लवकर.
तिकडून घ्या बरं बांड्या, मी तिकडून काढतोय अडचणातून.
अरे किती अडचणीत मला हात घाल वाटत नाही.
अय बंड्या, काय काय चाललंय हे? तू काम करता करता का रडायलास?
म्हणजे सरपंचाच्या लय जवळची पाहुणी मेली,
हा. अयो, लय वाईट झालं बघ.
लय वाईट झालं.
अरे पण मग तुम्ही लाकडं का भरता याच्यात?
अगं तिला जाळायला लाकडे लागत तिकडे बनवून भरतात.
का तिकडे काय लाकडं नाही होय?
काय असते ना लाकडं तिकडे, मी काय माहिती आता.
वाईटच झालं बघ.
लय वाईट झालं.
बंड्या, तुझ्या ओळखीची होती का रे?
नाही माझ्या ओळखीची नव्हती ती.
मग तू का रडायलास, का गळा काढायलास मग?
अरे अगं अगं म्हणजे तुला काय माणुसकी बिनुसकी हाय का नाही काय?
हा.
एखादा माणूस मेलय दोन मिनिटं रडलं तर कुठे बिघडताय वय? अगं तू बी रड जरा, कसं तेवढे डोळे साफ होते. हा रड जरा थोडं, दोन मिनिटं रड जरा.
ए गपय बाबा, तुझ्या तर नादीच लागू नये माणसाने. रड तुझं तू.
अगं रडकी कुठं बिघडतंय रडल्यावर थोडा. बरं जाऊ दे, आपण थोडं थोडं रडू रडणार. तुझ्या लाकडं दे तू.
आता डोक्यातच घालेल लाकूड, तिकडून घे, घे तिकडून, घे तिकडून, मी टाकीतो माझं.
हो सरपंच, लय वाईट झालं राव, असं नव्हतं व्हायला पाहिजे.
कर भांडा.
ईश्वर सत्य पुढं काहीच इलाज नाही. परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देव.
अरे कोणाच्या आत्म्याला शांती देऊ? काय झाले कोणाचं?
सरपंच आले का तुम्ही माहितीवरून?
कोणाच्या माहितीवरून?
अहो तुमच्या ते पाहुणीची माहित झाली ना.
आईला माई पाहुणे वारली आणि मला कसं माहित नाही?
अहो तिच्या माहितीला लाकडं आम्हीच पिकअप मध्ये भरून दिलेत ना, ते तुमच्या घराचे ते समोरचे.
कोडालची लाकडं? अरे ते माया घरासमोरची लाकडं आहे ना, मी करण्याला सांगितलं होतं मला तिथं आहे ना प- घराचा पाया खोदायचे म्हणून मी दुसरीकडे टाकाय सांगितली होती.
हा हा अहो तेच ना गोळ्या करण्या होते तिथं.
आणि तुला कोणी ती लाकडं भरायला सांगितली होती?
म्हणले ते म्हणले आम्हाला माहितीला लाकडं न्यायचे, मग त्यांना रात्र झाली असती ना भरून दिले असते तर. मग आम्ही पटापटा पटा भरून दिले पिकअप मध्ये ना.
आणि कशात भरली लाकडं तुम्ही ती? पिकअप मध्ये लाकडं भरली.
हा हा ए, पण पुरले का लाकडं पुरले का?
ए बंडा, तू ये ना जा, मी बघतो काय करायचं ते.
हा? अ- अ- ब- ते किती वय किती होतं त्यांचं?
अरे तू जा बाबा, काय झाले मला बघू दे नेमकं.
आयला पण लय वाईट झाला सरपंच.
हा ठीक आहे.
मग करण्या कशी झाली ढाब्यावर पार्टी? अरे ढेकर देतोय का बघतो.
नंबर एक झाली golu dada.
हा मग असं सांग ना लवकर. हा.
इथं बसल्यात काय करण्या? ओ करण शेठ, झाली का लाकडं टाकून आपली? ओ करण शेठ, अहो आपली लाकडं टाकून झाली का? गोळ्या,
काय सरपंच?
घरापुढची लाकडं कोणत्या पिकअप मध्ये भरली रे?
पिकअप ते अ, जोडीदाराचं पिकअप होत.
जोडीदाराचं पिकअप होतं. आणि कुठं पाठवली लाकडं ती?
हा.
काय केलं त्या लाकडांचं?
विकली.
मग लाकडंच विकून टाकली.
हा.
लाकडं माझी विकली तू, भरायला लावली त्या बांड्याला आणि दुसऱ्याला.
हा.
हा अरे गोळ्या, आज लाकडं विकली, एका दिवशी गाव नाही विकलं नाही बरं आहे.
अ, सरपंच माझ्या डोक्यात गाव नाही, तालुका आहे.
मग धन्य आहे गोळ्या तुझ्या पुढं.